श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग ओव्या सव्वीस ते पन्नास. श्री गणेशाय नमः. ऐसे हळुवारपण जरी येईल, तरीच हे उपेगा जाईल. एरवी आघवी गोष्टी होईल मुक्या बहिऱ्याची. जर इथे मनाचे कान करून हे श्रवण झाले तरच ठीक, नाहीतर मुक्याने सांगावे आणि बहिऱ्याने ते ऐकावे अशातली गत होईल. परी ते असो आता आघवे, न लगे श्रोतयांते कडसावे. जे येथ अधिकारिये स्वभावे निष्काम कामू. यावर आता अधिक बोलणे उचित नाही. इतके मात्र नक्की की जे निष्काम पुरुष असतील तेच या श्रवणसुखाचे खरे अधिकारी होतात. जिही आत्मबोधाचिया आवडी, केली स्वर्ग संसाराची कुरोडी. ते वांचुनी येथींची गोडी नेणती आणिक. आता ते निष्काम कोण तर ज्यांनी ब्रह्मज्ञानप्राप्तीसाठी संसार आणि स्वर्गसुखांची ओवाळणी केली आहे, त्यांना दूर केले आहे ते साधक, ते उपासक, ते योगी, त्यांच्याशिवाय इतरांना याची नेमकी गोडी काय ते कळणारच नाही. जैसा वायसी चंद्र नोळखिजे, तैसा प्राकृती हा ग्रंथु नेणिजे. आणि तो हिमांशुची जेवी खाजे चकोराचे. कावळ्याला जशी चंद्राची ओळख नसते, चंद्र हा चकोराचे खाद्य आहे, त्याचप्रमाणे ज्यांना त्या गीतेची ओढ आहे, जे त्यातील ज्ञान जाणून घेण्यास अतिउत्सुक आहेत, त्यांनाच या श्रवणाचे मोल असेल. तैसा सज्ञानासी तरी हा ठावो, आणि अज्ञानासी आण गावो. म्हणोनी बोलावया विषय पहाहो विशेषु नाही. हा ग्रंथ ज्याचे सुख विश्रांती स्थान आहे, जे खरेच आर्तज्ञानी आहेत त्यांनाच याचे मोल, जे अज्ञानी त्यांना परक्या प्रांतात उगाच गेलो असेच वाटणार. परी अनुवादलो मी प्रसंगे, ते सज्जनी उपसाहावे लागे. आता सांगेन काय श्रीरंगे निरोपिले जे. श्रोतेहो, जर माझ्या बोलण्यात काही उणेपणा आला असेल तर सज्जन भक्तांनो, आपण मला क्षमा करावी. आता हे सारे बोलणे बाजूस करून मी तो परमात्मा अर्जुनास काय आणि कोणत्या शब्दात वदता झाला ते मी तुम्हास सांगतो, तुम्ही ते ऐका.
ते बुद्धीही आकळिता सांकडे, म्हणोनी बोली विपाये सांपडे, परी श्री निवृत्ती कृपादीप उजियेडे देखेन मी. खरं म्हणजे हा सारा विषयच इतका गहन आहे की तो बुद्धीला चटकन आकळणे आणि शब्दातून सांगता येणे फार अवघड आहे. तरीही माझा दृढ विश्वास आहे की सद्गुरू निवृत्तीनाथांच्या कृपेने मी ते शब्दमाध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. जे दिठीही न पाविजे ते दिठीविण देखिजे, जरी अतींद्रिय लाहिजे ज्ञानबळ. कारण त्या गुरुकृपेबद्दल मी काय आणि कसे सांगू? जर गुरुकृपा घडेल तर जी गोष्ट दृष्टीस न पडणारी असेल तीसुद्धा सहजपणे दिसून येते. ना तरी जे धातुवा दाही न जोडे, ते लोहींची पंधरे सांपडे, जरी दैवयोगे चढे परिसू हाता. जर भाग्याने हातात परिस मिळाला तर त्याच्या मदतीने लोखंडाचेही सोने करून मिळते. तैसी सद्गुरुकृपा होय, तरी करिता काय आपु नोहे, म्हणोनी ते अपार माते आहे ज्ञानदेवो म्हणे. तसे जर मजवर गुरुकृपेचा वर्षाव होईल आणि मी प्रामाणिक प्रयत्न केले तर काय शक्य होणार नाही. म्हणून मी विनम्रभावे माझ्या सद्गुरूंकडे हेच मागणे मागेन की तुमची गुरुकृपा माझ्यावर अखंड राहू द्यावी. तेणे कारणे मी बोलेन, बोली अरूपांचे रूप दाविण, अतींद्रिय परी भोगविन इंद्रियांकरवी. ती जर कृपा झाली तर मी माझ्या या अमृतबोलांनी त्या आसपास रूपास आणीन. जे अतींद्रिय असे श्रवणसुख, आत्मसुख, तो परमानंद मी श्रोत्यांना श्रवणेंद्रियामार्फतच भागवीन. ऐका यश श्री औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती जेथ. असे पहा की यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य या षड्गुणांनी जो स्वयंपूर्ण असे आहेत असे श्रीकृष्ण आहे. म्हणोनी तो भगवंतु, जो निसंगाचा सांगातु, तो म्हणे पार्था दत्तचिंतु होई आता. त्यामुळेच त्याला भगवंत म्हणतात. जो सर्वसंग परित्यागी साधक उपासक यांचा सखा आहे, प्राणप्रिय मित्र आहे, तो श्रीहरी अर्जुनास हेच सांगतो आहे की अर्जुना, उठ, जागा हो आणि तू सावध हो.
आईके योगी आणि संन्यासी जणी, हे एकची सिनाणे झणी मानी, एरवी विचारिजती जव दोन्ही, तव एकची ते. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, योगी व संन्यासी हे जरी व्यक्ती म्हणून वेगळे वेगळे असले तरी नीट विचार केला तर लक्षात येईल की दोघे एकच आहेत. सांडिजे दुजया नामाचा आभासू, तरी योगू तोची संन्यासू, पाहता ब्रह्मी नाही अवकाशू, दोही माझी. त्यांचे देह दोन असतील, त्यांची नावे दोन असतील, पण त्या दोघांमध्ये असलेले आत्मतत्त्व हे मात्र एकच आहे. म्हणून जो योगी तोच संन्यासी आणि जो संन्यासी तोच योगी आहे. जैसे नामाचेनि अनारिसेपणे, एका पुरुषा ते बोलावणे, का दोही मार्गी जाणे एकाची ठायी. जसे दोन रस्त्यांनी एकाच गावाला जावे, एकाच व्यक्तीला दोन भिन्न नावांनी हाका माराव्यात. ना तरी एकची उदक सहजे, परीसी नाना घटी भरिजे, तैसे भिन्नत्व जाणिजे योग संन्यासाचे. किंवा वेगवेगळ्या भांड्यात भरले म्हणून पाणी काही वेगळे होत नाही, ते एकच असते. तसा योग आणि संन्यास यामध्ये फरक करता येत नाही, ही गोष्ट तू ध्यानात घे. आईके सकळ संमते जगी, अर्जुना पाही गा तोची योगी, जो कर्मे करुणी रागी, नोहेची फळी. अर्जुना, एक लक्षात ठेव, जो कर्मे तर करतो पण त्या कर्मापासून कोणत्या फळाची अपेक्षा मात्र करत नाही, तोच या जगातला सर्वात श्रेष्ठ ज्ञानयोगी असे समजावे. जैसी मही हे उद्भिजे, जगी अहंबुद्धीविण सहजे, आणि तेथींची तिये बीजे अपेक्षिना. खरं म्हणजे या धरणीच्या आधारानेच वृक्ष वाढतात, मोठे होतात, त्यांना फलभार लागतात. पण धरणी काही वृक्षाकडून फलापेक्षा करत नाही. तैसा अन्वयाचेनि आधारे, जातीचेनि अनुकारे, जे जेणे अवसरे करणे पावे. त्याचप्रमाणे आत्मबोधाच्या मदतीने प्राप्त परिस्थितीनुसार आणि ज्याच्या त्याच्या स्वधर्मानुसार जो जी काही प्रासंगिक कर्मे करतो.
ते तैसेची उचित करी परी साटोपू नोहे शरीरी आणि बुद्धीही करोनी फळवेरी जायेची ना. परंतु जो ती कर्मे मी केली, मी त्याचा कर्ता हा अहंकार धरत नाही, जो बुद्धीला फलापेक्षेकडे जाण्यापासून दूर ठेवतो. ऐसा तोची संन्यासी पार्था गा परियेसी तोची भरवंसे निसी योगीश्वरू. पार्था, अरे असा जो पुरुष, मग तो योगी असो वा संन्यासी असो, तो केवळ योगीश्वरच असतो हे खरे. वांचुनी उचित कर्म प्रासंगिक तया ते म्हणे हे सांडावे बद्धक तरी टांको टाकी आणिक एक मांडीची तो. ही अशी हातोडी असतानासुद्धा जो मनुष्य नित्याची कर्मे ही बाधक आहेत म्हणून त्यांचा त्याग करतो व दुसरीच नको ती कर्मे करण्यास सुरुवात करतो. जैसा क्षाळुनिया लेपु एकू सेवेंची लाविजे आणिकू तैसेनि आग्रहाचा पायिकू विचंबे वाया. एक उपाय लागू होण्याआधी तो औषधी लेप पुसून दुसरा लेप लावू लागतो आणि स्वधर्मे योग्य असलेली कर्म त्यागून जो भलतेच कर्म करून जातो त्यास त्रास भोगावा लागतो, क्लेश होतात, यातना सहन कराव्या लागतात. गृहस्थाश्रमाचे ओझे कपाळी आधींची आहे सहजे की तेची संन्यास सवा ठेविजे सरिसे पुढती. वास्तविक प्रपंचाचे ओझे हे प्रत्येकाच्या डोक्यावर असतेच, पण ते संसार ओझे त्यागतो आणि जो संन्यासी झाल्याचे ओझे माथ्यावर घेतो. जय जय राम कृष्ण हरी.